आजच आम्ही पेपरात देखील वाचलं की 10 एप्रिलनंतर त्याचा तोडकाम चालू होणार आहे. आमचा त्या गोष्टीला विरोधच असणार आहेत. स्थानिकांना मी विनंती करतो या माध्यमातून आता तरी जागे व्हा आणि स्वतःच्या हक्कासाठी लढण्यासाठी समर्थ व्हा. खूप मोठी भीमगर्जना केली होती की नवीन पादचारी पूल झाल्यानंतरच एल्फिन्स्टनच्या पूलवर हातोडा पडणार आहे. मला वाटतं माझी त्यांना विनंती आहे की 10 एप्रिलला जो पाडकाम होणार आहे त्यांचा आम्ही विरोधच करणार आहेत. Maharashtra Navanirman Sena देखील त्या गोष्टीचा विरोधच करणार आहे.
सन्माननीय लोकप्रतिनिधी आपण म्हणता, नावासकट बोलाल तर बरं होईल.
कसं आहे, अजय चौधरी तिकडचे सन्माननीय, कसं आहे आमच्याकडे शिस्त आहे, आपण एखाद्या पक्षाच्या कुठल्याही आमदाराचं नाव घेऊ, सन्माननीय अजय चौधरी साहेबांचं किंवा तिकडचे आमचे कालिदास कोळंबकर साहेब असतील, दोन्ही ठिकाणचे आमदार आहेत, त्यांनी कुठल्याही पद्धतीचा मला वाटत नाही लोकप्रतिनिधी प्रशासनाला फक्त जाऊन एक टुरिझम भेट दिली आणि सांगितलं की एका महिन्यात तिकडचा पादचारी पूल तयार होणार आहे, लोकांनी तिकडून जायचं आहे.
आजूबाजूला काही चाळी आहेत, जुन्या चाळी आहेत, काही इमारती आहेत, त्यांच्या बाबतीत काय नियोजन होत आहे किंवा त्या बाधित होणार आहेत का, प्रकल्प बाधित, काय सांगू शकाल?
यातल्या 2 बिल्डिंग सकाळीच मी त्यांच्याशी बोललो आहे, त्या बाधित होणार आहेत हे 100%, परंतु त्यांचं कॉम्पन्सेशन असेल, त्यांना दुसऱ्या ठिकाणी पुनर्वसन असेल, यातली कुठलीही गोष्ट आज सकाळपर्यंत ते त्यांना माहिती नाही आहे.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर 1 कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
नमस्कार, South Mumbai News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. अखेर एल्फिन्स्टन ब्रिजला हातोडा पडणार अशा बातम्या ऐकू येऊ लागल्या आहेत, परंतु तुर्तास अजूनपर्यंत एल्फिन्स्टन ब्रिजचं पाडकामाचं किंवा ते पुनर्बांधणीचं नियोजन योग्य न झाल्याचं मंगेश कसालकर पुन्हा सांगत आहेत. आपण त्यांच्या कार्यालयात आहोत, पुन्हा एकदा समजून घेणार आहोत एल्फिन्स्टन ब्रिजचा हा घोटाळा कधी थांबणार आहे, कधीपर्यंत ह्या एल्फिन्स्टन ब्रिजबद्दलचे वादविवाद थांबणार आहेत. मंगेशजी, काय सांगाल, काय विषय हा ज्वलंत विषय आहे. आज जरी हा किरकोळ विषय वाटत असला तरी काही कालांतराने जेव्हा हा पूल बंद होणार, हा Bridge बंद होणार, त्यानंतर नागरिकांचे, रहिवाशांचे, पादचाऱ्यांचे आणि वाहनधारकांचे हाल झाल्यानंतर मात्र याच्या बातम्या वारंवार इतर माध्यमांमध्ये, पेपरमध्ये छापून येणार आहेत, हे आपण समजू शकतो, याचं पूर्वकल्पना आपल्याला आहेच. पण आता सध्या काय सांगताय?
मी तुम्हाला 100% माझ्या या वाक्याची तुम्ही नोंद करून घ्या की आज आपण जी परिस्थिती गेल्या 5 वर्ष लोअर परळ ब्रिजवर बघितली होती त्याच्यापेक्षा प्रचंड अशा भयानक परिस्थिती आपण या एल्फिन्स्टन Bridge संदर्भात तुम्ही बघणार, हे मी तुम्हाला आज नोंद करून घ्या. कारण ज्या पद्धतीने प्रशासनाचं या ठिकाणी जे काही भोंगळ कारभार चालला आहे तो भयानक परिस्थिती पुढच्या जसं ह्या ब्रिजचं तोडकाम होणार आहे त्यानंतर जी भयानक परिस्थिती होणार आहे त्याला हे प्रशासनच जबाबदार असणार आहेत. कारण आजच्या सकाळपर्यंत जेव्हा मी स्थानिकांच्या जे प्रकल्प बाधित होणार आहेत त्यांच्याशी संपर्क साधला, त्यांना आजच्या सकाळपर्यंत माहिती नाही आहे की Bridge उद्या ह्या 10 एप्रिलला तुटणार आहे. म्हणतात आम्हाला काहीही म्हणजे प्रकल्प बाधितांना काही कॉम्पन्सेशन म्हणा किंवा कुठल्या दुसऱ्या ठिकाणी स्थलांतराबाबतीत काहीही नियोजन नाही आहे. दुसरी गोष्ट त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची, गेल्या महिन्यात सन्माननीय लोकप्रतिनिधी होते, त्यांनी एक महानगरपालिका असेल, महारेल असेल, MMRDAचे अधिकारी असतील, ह्यांच्या माध्यमातून एक बोलतात ना एक टुरिझम, मी टुरिझम म्हणेन कारण पर्यटनच म्हणेन, कारण फक्त ते त्या गोष्टीसाठी त्या ठिकाणी येतात. खूप मोठी भीमगर्जना केली होती की नवीन पादचारी पूल झाल्यानंतरच एल्फिस्टनच्या पूलवर हातोडा पडणार आहे. मला वाटतं माझी त्यांना विनंती आहे की 10 एप्रिलला जो पाडकाम होणार आहे त्यांचा आम्ही विरोधच करणार आहेत. Maharashtra Navanirman Sena देखील त्या गोष्टीचा विरोधच करणार आहे, त्यांनी देखील करावा. लोकप्रतिनिधी असून देखील जर प्रशासन त्यांचं काही ऐकत नसेल तर मला वाटतं याची गंभीर दखल सामान्य जनतेने देखील घेतली पाहिजे. आणि सामान्य जनता जोपर्यंत स्वतःहून यासाठी पुढाकार घेणार नाही तोपर्यंत स्वतःच्या ह्या दुरावस्थेपासून त्यांना कोणीही मोकळीक देणार नाही.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
काय व्हायला पाहिजे होतं? आता हे कशा पद्धतीने भोंगळ कारभार आहे याबद्दल आपण इकडे चर्चा करतोच आहे, पण नेमकं कशा पद्धतीने नियोजन झालं पाहिजे होतं, थोडेफार अभ्यासू आहात आपण असं आम्हाला माहिती आहे, कळतं. काय सांगू शकाल नेमकं कशा पद्धतीने ही प्रोग्रेस झाली पाहिजे होती?
मी तुम्हाला खरंच सांगतोय ना की हा जो काही Bridge आहे, जो वरळी कनेक्टर, शिवडी वरळी कनेक्टर, हा आज नाही आहे, हा प्रस्तावित आहे. मग त्या अनुषंगाने प्रशासनाने खूप मोठी काळजी घ्यायला हवी होती. जेव्हा लोअर परळ Bridge, मी पुन्हा पुन्हा वारंवार लोअर परळ ब्रिजचा उच्चार याच्यासाठीच करतोय कारण खूप लोकांनी हाल अपेष्टा त्या लोअर परळ ब्रिजच्या संदर्भात भोगलेल्या आहेत. लोकांनी मरणयातना भोगल्या आहेत लोअर परळ ब्रिजच्या संदर्भात, आणि तीच दुरावस्था आमच्या एल्फिस्टनच्या लोकांवर येऊ नये, प्रभादेवीच्या लोकांवर येऊ नये म्हणून माझा हा जो टाहो फोडणं आहे, माझं म्हणजे प्रशासनाला देखील गंभीर विचार आहे की तुम्ही ह्या गोष्टीची दखल जर घेतला नाहीत तर भविष्यात ज्या आमच्या प्रभादेवीतल्या आमच्या एल्फिस्टनच्या लोकांचं नुकसान आहे ती जबाबदारी प्रशासनाची असणार आहे. कारण वारंवार मी सांगतोय की जर तुम्हाला पादचारी पूल जर आम्हाला उपलब्ध नाहीच आहे, आम्हाला KMला जायला, वाड्याला जायला, आम्हाला तिकडच्या स्थानिक मुलांना शाळेत जायला तो एकच पर्याय आहे. जर तो पर्याय नसेल तर आम्हाला 3 किलोमीटर बाहेरून आम्हाला त्या परळ किंवा बाकीच्या ठिकाणी जावं लागणार आहे. हे कोण होणार आहे, ही जबाबदारी कोण घेणार आहे? उद्या सगळी कोणावर प्रसंग आला त्या प्रसंगाच्या वेळेला आम्ही लोअर परळला जाणार का? पादचारी पूल जर उपलब्धच नाही आहेत आमच्याकडे, आम्हाला सांगते की रेल्वेचा पादचारी Bridge वापरायचा आहे जो आहे दादरच्या दिशेने. सन्माननीय लोकप्रतिनिधी म्हटले होते की एका महिन्यात हा Bridge चालू होणार आहे. परळ आणि दगडी म्हणजे त्यावेळेला सेंट्रल रेल्वे शाळा आहे, तो एका महिन्यात चालू होणार आहे. गेल्या 3 तारखेला त्यांनी जी काय भेट देऊन गेली होती त्याच्यानंतर तिकडचं एक बीम देखील हललेला नाही आहे.
पण सन्माननीय लोकप्रतिनिधी आपण म्हणता, नावासकट बोलाल तर बरं होईल.
कसं आहे, अजय चौधरी तिकडचे सन्माननीय, कसं आहे आमच्याकडे शिस्त आहे, आपण एखाद्या पक्षाच्या कुठल्याही आमदाराचं नाव घेऊ, सन्माननीय अजय चौधरी साहेबांचं किंवा तिकडचे आमचे कालिदास कोळंबकर साहेब असतील, दोन्ही ठिकाणचे आमदार आहेत, त्यांनी कुठल्याही पद्धतीचा मला वाटत नाही लोकप्रतिनिधी प्रशासनाला फक्त जाऊन एक टुरिझम भेट दिली आणि सांगितलं की एका महिन्यात तिकडचं पादचारी पूल तयार होणार आहे, लोकांनी तिकडून जायचं आहे. मी तुम्हाला सांगतोय आमच्या या एल्फिस्टनला जर हा पूल तुटला तर एक प्रकारचा म्हणतात ना, सिद्धी जोहरने जसा वेढा घातला होता महाराजांच्या किल्ल्याला, त्या पद्धतीचा वेढा आमच्या एल्फिस्टनला पडणार आहे. आम्हाला बाहेर निघता येणार नाही आहे.
कारण जी काय ट्रॅफिकची सिच्युएशन आहे म्हणूनच वाहतूक विभाग आतापर्यंत तरी त्याला परवानगी देत नव्हता. अजूनही त्यांच्याकडे परवानगी प्रस्तावित आहे, परंतु आजच आम्ही पेपरला देखील वाचलं की 10 एप्रिलनंतर त्याचा तोडकाम चालू होणार आहे. आमचा त्या गोष्टीला विरोधच असणार आहेत. स्थानिकांना मी विनंती करतो या माध्यमातून आता तरी जागे व्हा आणि स्वतःच्या हक्कासाठी लढण्यासाठी समर्थ व्हा.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर 1 कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
मंगेशजी, हा एल्फिन्स्टन Bridge आता हा पाडत असताना हा पुन्हा तोच घोटाळा होण्याची शक्यता आहे का? जसं महानगरपालिका आणि रेल्वे प्रशासन यांच्या संगनमताने हा लोअर परळचा Bridge जसा बांधला गेला होता, याच्यात असा काही विषय येतोय का?
यामध्ये देखील तीन तीन आस्थापना आहेत. आपण मागच्या एका चर्चेमध्ये देखील मी सांगितलं, यामध्ये 3 आस्थापना आहेत. त्यातली एक आस्थापना MMRDA आहे, जो हा शिवडी वरळी कनेक्टर ब्रिजचे एक प्रकारचे मालक आहेत, म्हणजे एक प्रकारचा त्यांच्या निगराणीखाली त्यांच्या प्रोजेक्टचा हा भाग आहे. आणि त्याच्यामध्ये दुसऱ्या 2 आस्थापना येत आहेत. एक महारेल आहे, म्हणजे आपलं रेल्वे आहे, दुसरी BMC आहे. BMCचा जो 2 पार्ट आहे, BMCचं कसं आहे की एल्फिस्टनच्या दिशेने जो खाली येणारा Bridge आणि परळच्या दिशेने त्या दिशेने जाणारा Bridge, ह्या 2 गोष्टींची जबाबदारी महानगरपालिकेची आहे आणि जो मधला पॅच आहे त्याची जबाबदारी महारेलला ते कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे. मी पुन्हा एकदा सांगतोय, ह्या तिघाही आस्थापना जोपर्यंत एकत्र येणार नाहीत, टाईमलाईन जोपर्यंत स्वतःवर ते बांधून घेणार नाहीत, किती वेळात तोडायचं आहे, किती वेळात काम पूर्ण करायचं आहे, ह्या गोष्टी जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत मी तुम्हाला पुन्हा सांगतोय, लोअर परळच्या ब्रिजपेक्षा पण जबरदस्त असा म्हणजे तिकडे जी वाताहत होणार आहे ती प्रचंड असणार आहे.
आजूबाजूला काही चाळी आहेत, जुन्या चाळी आहेत, काही इमारती आहेत, त्यांच्या बाबतीत काय नियोजन होत आहे किंवा त्या बाधित होणार आहेत का, प्रकल्प बाधित, काय सांगू शकाल?
यातल्या 2 बिल्डिंग तुम्हाला सकाळीच मी त्यांच्याशी बोललो आहे, त्या बाधित होणार आहेत हे 100%, परंतु त्यांचं कॉम्पन्सेशन असेल, त्यांना दुसऱ्या ठिकाणी पुनर्वसन असेल, यातली कुठलीही गोष्ट आज सकाळपर्यंत ते त्यांना माहिती नाही आहे. राहिलेला विषय जो काही क्लस्टर विषय होता आमच्या सेनापती बाबा याचा मुरलीधर सामंत मारला, ज्या गोष्टी जे लोक पुनर्विकासासाठी तयार आहेत, क्लस्टरसाठी तयार आहेत, परंतु प्रशासनातली कुठली व्यक्ती त्यांच्याशी जाऊन त्या संदर्भात बोलत नाही आहे. आता ते लोक तिकडे असताना जर यांचा आपला जो Bridge जर पाडला घेणार आहे तर शेवटी त्या लोकांना देखील त्रास होणार आहे. त्यांची तयारी आहे, पण प्रशासनातली लोकं फक्त येऊन त्यांना नोटीस देतात, धोकादायक आहे किंवा तुम्ही पुनर्वसनासंदर्भात दुसऱ्या कुठल्याही गोष्टी त्यांना विश्वासात घेऊन केल्या जात नाहीत. म्हणूनच मी सांगतोय की लोअर परळच्या ब्रिजपेक्षा प्रचंड त्रास आणि लोकांची हालअपेष्टा होणार त्या
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
पाडकामानंतर.
आपल्या पक्षाचे वरिष्ठ संदीपजी देशपांडे आता नव्याने मुंबई अध्यक्ष झालेत आणि स्वतः राजसाहेब ठाकरे आहेत, तर यांनी यावरती अजूनपर्यंत कुठल्या माध्यमामध्ये काही स्टेटमेंट केलेलं नाही आहेत. आणि मोठा विषय आहे, शिवाजी पार्क तिथून काही हाकेच्या अंतरावरती जवळच आहे. संदीपजी देशपांडे देखील या विभागात आसपास फिरत असतात, परंतु त्यांच्याकडून कुठल्या प्रतिक्रिया याबाबत आलेल्या नाही आहेत.
सन्माननीय आमचे नेते असतील बाळा नांदगावकर साहेब यांनी MMRDA जे जे प्रतिनिधी आहेत त्यांच्याशी देखील या संदर्भात बोलणं केलेलं आहे. शेवटी कसं हा प्रशासनाचा मोठा पार्ट आहे याच्यामध्ये.
आणि आम्ही सध्याला आमच्याकडे सत्ता तरी नसली तरी आमची सत्ता रस्त्यावर असते, त्यामुळे आम्ही प्रत्येक वेळेला रस्त्यावरच भांडून या विषय तडीस नेण्याचा प्रयत्न करत होतो. आता देखील आहेत आणि आमच्या नेत्यांना संदर्भी हा सगळा विषय माहिती आहे, फक्त ते वाट बघतायत काही गोष्टींची, ते झाल्यानंतर त्यांचंही त्याच्यामध्ये रोल दिसेलच.
मनसेचे नेते आंदोलनाची वाट बघतायत असं देखील यातून निष्पन्न होतंय. हा एल्फिन्स्टन ब्रिजचं नियोजन होत नाही तोपर्यंत मनसे आंदोलन करण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.